नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे दारावरची दस्तक का एक अनामिक स्वप्न. कथेच्या लेखिका आहेत दीपा देशपांडे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. शहराच्या गोंगाटापासून दूर आम्ही शहराबाहेरील एका नवीन अपार्टमेंटमध्ये फ्लॅट घेतला. नुकतेच लग्न झालेले असल्यामुळे पैशांची चणचण होती. त्यामुळे शहराबाहेर येणे भाग होते. पण त्याच वेळी या जागेने आमच्या जीवनाला एक शांतता दिली होती. नव्या घरात शिफ्ट होऊन 6 महिने झाले होते. घराच्या समोरच मोठा कॉलनी रोड होता आणि त्यावर स्ट्रीट लाईटचा खांब होता. त्यामुळे रात्री रस्त्यावर त्याचा छान उजेड असायचा. आमची बाल्कनी त्याच बाजूला असल्यामुळे रात्री बाल्कनीमध्ये बसून रस्त्यावरची तुरळक रहदारी बघत गप्पा मारण्यात बराच आमचा वेळ छान जायचा. आमचे आयुष्य नव्या घरात छान चालले होते. सकाळचे ऊन, आजूबाजूला बऱ्यापैकी झाडी, संध्याकाळची हवा आणि रात्रीची शांतता हे सगळे आम्हाला शहराच्या धावपळीपासून वेगळे करून एक नवे जीवन देत होते. एक दिवस अनुला माहेरी जायची इच्छा झाली. अहो ऐका ना, 3 महिने झालेत घरातून बाहेरच गेली नाहीये. मला 2-3 दिवसांपासून आईची खूप आठवण येते आहे. मला भेटायचंय आईला, अनुने आपल्या शांत आवाजात सांगितले. अगं मग जाऊन भेटून ये ना, त्यात काय एवढे? पण तू एकटी कशी जाशील? असं कर, तू आवरून ठेव, मीच तुला सोडायला येतो. तसंही कुठे जास्त दूर आहे, मी प्रेमाने तिला बोललो. ती आनंदात मला बिलगली आणि thanks, तुझ्यासारखा प्रेमळ नवरा भेटण्यासाठी नशीब लागते, असे बोलत बॅग भरण्यासाठी बेडरूमकडे धावली. मी पण तिचा आनंद बघून खुश झालो आणि खुर्चीत बसून पेपर वाचू लागलो. त्याच दिवशी दुपारी मी अनुला माहेरी सोडायला गेलो. जरा आराम कर, आईकडे आली आहेस तर, नाहीतरी आपल्या घरी नोकरी, घर, खूप दगदग होते तुझी. आणि काही लागलं तर मला कॉल कर, मी तिला बाईकवर बसताना सांगितले. हो हो, इतकी काही काळजी करू नका, मी काही लहान मुलगी नाहीये, ती मिश्किलपणे म्हणाली. संध्याकाळी परतताना मी बाहेरच जेवण घेतलं. घरी पोहोचेपर्यंत चांगलाच अंधार पडला होता. मनात एक विचित्र बेचैनी होती. अनुच्या असण्याची खूप सवय झाली होती. पहिल्यांदाच मी आज घरात एकटा राहणार होतो. पार्किंगमध्ये गाडी लावत आज एकटे घरात कसे होईल असे स्वतःशीच बोलत घराकडे निघालो. दरवाजा उघडताच सगळीकडे पसरलेली नीरव शांतता मनाला बोचली. अनुचा हसरा चेहरा गायब होता. तिला मी खूप मिस करत होतो. तिचे घरात नसणे ही माझ्यासाठी खूप जड भावना होती. मी ठरवले, आज बाल्कनीत बसून किरदुर्गच्या कथेला पुढे नेईन. मस्त कडक कॉफी बनवून घेतली आणि टॅबलेट घेऊन बाल्कनीत येऊन बसलो. रात्रीचे 9 वाजले असतील. सगळीकडे मिट्ट काळोख पसरलेला. मस्त गार वारा वाहत होता. आकाशात तुरळक ढग जमले होते. कदाचित आज अमावस्या असेल. मी स्वतःशीच बोलत कथेच्या विचारात हरवून गेलो.
किती वेळ गेला माहीत नाही. आजूबाजूच्या वातावरणामुळे लेखनाचा चांगलाच सूर सापडला होता. अचानक कसल्यातरी आवाजाने माझं लक्ष लेखनातून विचलित झाले. समोर बघितले तर समोरची स्ट्रीट लाईट सुरू बंद होताना दिसली. मी उठून बाल्कनीच्या भिंतीजवळ गेलो आणि खाली पाहिले. ती तिथे होती. स्ट्रीट लाईटच्या पिवळसर उजेडात एक भेसूर आकृती. तिच्या अंगावर एक जुनी रक्ताने मळलेली पांढरी साडी, जी हलक्याशा वाऱ्याने हलत होती. केस काळेभोर, मोकळे सोडलेले. त्या विखुरलेल्या केसांमध्ये काही भागांवर कोरडे रक्त चिकटलेले होते. पण जेव्हा तिच्या चेहऱ्यावर माझी नजर गेली, तेव्हा अंगावर काटा आला. तिचा चेहरा अत्यंत विकृत, रक्ताने माखलेला होता. जणू कोणीतरी तिचे मांस फाडून काढले होते. तिच्या कपाळावरून रक्ताची धार अजूनही खाली ओघळत होती आणि तिचे ओठ रक्ताळलेले काळेकुट्ट होते, जणू काही तिने आत्ताच कोणाला तरी फाडून खाल्ले असावे. तिच्या डोळ्यांचे पांढरे भाग पूर्णपणे रक्ताळलेले आणि डोळ्यांच्या मधोमध लालबुंद झगमगता ठिपका होता, जो माझ्या दिशेनेच रोखला होता. अरे देवा! मी एकदम मागे सरकलो आणि खुर्चीवर कोसळलो. मला काहीच कळत नव्हते. मी जे पाहिले ते खरे होते का, की माझ्या डोळ्यांचा भ्रम होता? मी हिंमत गोळा करून परत थोडा उठून शहानिशा करण्याचा प्रयत्न केला, पण ती जागा आता रिकामी होती. मी एक खोल श्वास घेतला आणि परत खुर्चीवर बसलो. डोळे बंद करून विचार करू लागलो. तेव्हाच अचानक सगळीकडे शांतता पसरली. किचनमधून येणारा फ्रीजचा आवाज बंद झाला होता. काय चाललंय हे? मी स्वतःशीच बोललो. मी डोळे उघडून मागे पाहिले. लाईट गेली होती. परत समोर पाहिले तर स्ट्रीट लाईट चालू दिसली. विचारात पडलो. तेव्हाच दारावर जोरजोरात थापा पडायला सुरुवात झाली. थापांचा तो आवाज शांततेला छेदत थेट माझ्या हृदयावर घाव घालत होता. थंडी असतानाही मला दरदरून घाम फुटला. मी दरवाजाकडे जाण्यासाठी उठलो आणि समोरची स्ट्रीट लाईट पुन्हा चालू बंद होऊ लागली. दारावर थापांचा आवाज अजूनही सुरू होता. माझ्या शरीरात भीतीने कंप निर्माण झाला होता. अनु, तूच आहेस का? अनु माहेरी गेली आहे हे माहीत असूनही मी दरवाजाकडे बघत आशेने विचारले, पण उत्तर आले नाही. माझ्या मनात एकच दहशत पसरली. मी घाबरून माझ्या हातांनी माझा चेहरा झाकला. मला वाटलं की हा एकटेपणा आज माझा घात करणार आहे. मी स्वतःशी विचार केला. अचानक लाईट आली. मी धावत जाऊन दरवाजा उघडला. दारासमोर आमचे शेजारी उभे होते, जे त्यांच्या घरातून बाहेर पडत होते. काय झाले भाऊ, इतक्या वेळपासून तुमची लाईट गेली होती? त्यांनी विचारलं. हो, अचानक गेली होती, मी थोडा घाबरून म्हणालो. काही हरकत नाही, असे होत असते इकडे. आज एकटेच आहात ना? शेजारच्या काकांनी रहस्यमय नजरेने बघत विचारले. हो, बायको आजच माहेरी गेली आहे, मी चाचरत बोललो. ठीक आहे, ठीक आहे, काळजी घ्या, असे म्हणत ते काका त्यांच्या फ्लॅटच्या दिशेने निघून गेले. मी ते घरात जाऊन दरवाजा बंद करेपर्यंत त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत तिथेच उभा राहिलो. मन भयाण विचारांनी भरलेले होते. एक मन म्हणत होते त्यांना सांगावे.
आपण काय बघितले ते. पण ते आपल्यावर हसतील, आपल्याला भित्रा ठरवतील असे वाटून मी तो विचार झटकून टाकला. दरवाजा बंद केला आणि पुन्हा बाल्कनीत जाऊन बसलो. मनात विचारांची गर्दी चालू होती. काहीतरी विचित्र चाललंय हे नक्की. अजून एक कडक कॉफी पिल्याशिवाय मेंदू चालणार नाही असा विचार करत मी किचनमध्ये जाऊन परत एक कॉफी बनवून घेतली. कॉफीचा कप उचलणार तेवढ्यात माझा फोन वाजला. स्क्रीनवर अनु नाव झळकले. हॅलो अनु, मी घाबरलेल्या आवाजात बोललो. काय झाले, असे घाबरल्यासारखे का बोलता आहात? तिने विचारले. काही नाही, फक्त तुझी आठवण येतेय, मी आवाजामध्ये शक्य तेवढा सामान्य स्वर आणत तिला सांगितले. I miss you too. एवढे मोठे असूनही एकटे राहायला जमत नाही ना तुम्हाला? ती हसत म्हणाली. हो, तसंच काहीसं आहे, मी तिच्या आवाजात शांतता शोधत होतो. ठीक आहे, काळजी घ्या, मी उद्याच परत निघून येईल, बस ना? आणि परत आठवण आली तर लगेच कॉल करा, ती म्हणाली. मी होकार दिला आणि तिला बाय करत कॉल कट केला. कॉफीचे घोट घेत घेत बेडवर बसलो. काहीतरी वेगळेच घडते आहे हे मनात कुठेतरी जाणवत होते. कॉफी संपली, पण त्या भेसूर चेहऱ्याचे चित्र डोक्यातून जात नव्हते. कथेला आजच्या दिवस बाजूला ठेवून मी झोपायचे ठरवले. बेडवर बराच वेळ फक्त लोळत होतो, पण झोप काही येत नव्हती. विचारांनी मनाला घेरले होते. ती कोण होती? मी जे पाहिले ते खरे होते का? हे प्रश्न मला सतावत होते. कधीतरी झोप लागली. रात्री अचानक डोळे उघडले. परत तोच आवाज ऐकू येत होता. दारावर जोरजोरात थापा. मी घड्याळात बघितले, 3 वाजले होते. शरीर गोठले, अंगावर काटा आला. इतक्या रात्री कोण असेल? मनात प्रश्नावर प्रश्न. मी घाबरत बेडरूमच्या दरवाजात येऊन मुख्य दरवाजाकडे बघितले. पडणाऱ्या थापांनी दरवाजा थरथरत होता. दरवाजाच्या फटीतून एक मंद पिवळट प्रकाश आत येण्याचा प्रयत्न करत होता. मी पुढे सरकलो. थापांचा आवाज अजून वाढला. जसे काही बाहेर जे होते त्याला आत यायची खूप घाई झाली होती. दार उघडायचे धाडस माझ्या अंगात शिल्लक नव्हते, पण तरीही मी कसल्यातरी ओढीने हळूहळू दरवाजाजवळ गेलो. दरवाजाच्या खटक्याला हात लावला आणि धाडकन कोणीतरी प्रचंड ताकदीने बाहेरून धक्का द्यावा तसा दरवाजा चौकटीमधून निखळून माझ्या अंगावर आला. मी कसातरी घाईघाईने बाजूला सरकलो. हेलपाटत मागे येऊन पडलो. काही क्षणात डोळे उघडले आणि दरवाजाकडे बघितले. समोर तीच होती. रक्ताळलेला चेहरा, लाल डोळे, तोंडातून रक्ताची धार अजूनही ओघळत होती. तिचे भयाण हास्य माझ्या नजरेला भिडले. जणू काही ती माझी दरवाजाजवळ येण्याची वाट बघत होती. कोण आहेस तू? मी घाबरत विचारले. ती काहीच बोलली नाही, पण तिचा चेहरा हसत होता, भेसूर पद्धतीने. माझे शरीर थरथरत होते. मी कसाबसा उभा राहून एक पाऊल मागे घेतले. तेवढ्यात ती एक पाऊल पुढे आली आणि अचानक सगळीकडे अंधार पसरला. माझ्याही डोळ्यामध्ये काजवे चमकत अंधारी आली.
सकाळ झाली आणि माझी झोप उघडली तेव्हा मी बेडवर होतो. डोके दुखत होते. मी जिवंत होतो. कालचे घडलेले एक भयानक स्वप्न होते का? पण मग तो भेसूर चेहरा, तो प्रकाश, ते सगळे खरे होते का? मी साशंकतेने उठलो आणि बेडरूमच्या दरवाजाजवळ जाऊन बाहेर बघितले. मुख्य दरवाजा अजूनही मोडून पडलेला होता. माझ्या पायाखालची जमीन सरकते की काय असे मला वाटून गेले. मी ठरवले, आज रात्री इथे थांबायचे नाही. मी अनुला घेऊन या घरातून कायमचे निघून जाण्याचा विचार केला आणि त्याच दिवशी मी तिच्या माहेरी गेलो. तिथे तिला घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. माझ्या बोलण्यातील भीती तिला जाणवली. तशी ती खूप समंजस होती. 2 दिवसात तिकडूनच आम्ही नवीन भाड्याचे घर शोधले. मला परत त्या जुन्या घरात जायची हिंमत नव्हती, पण सर्व सामान नीट आणण्यासाठी जावेच लागणार होते. खरे तर त्या दिवशी मोडलेला दरवाजा तसाच ठेवून मी घर सोडलेले होते. सामानाची काय परिस्थिती असेल हे नक्की मलाही सांगता येत नव्हते. तरीही जेवढे असेल तेवढे सामान आणण्यासाठी अनुच्या भावाला आणि माणसांना घेऊन तिथे जाण्यासाठी मी निघालो. अनुला मात्र मी तिकडे येऊ दिले नाही. दरवाजा परत बसवण्यासाठी सुतार पण बरोबर घेतला. तिथे पोहोचल्यावर मला मी वेडा होतो आहे की काय अशी शंका आली. दरवाजा अगदी व्यवस्थित होता. मला स्वतःवरच शंका यायला लागली. पण मला परत विषाची परीक्षा घ्यायची नव्हती. मी माझ्या निर्णयावर ठाम होतो. तिथे नक्कीच काहीतरी होते. सुताराला विनाकाम पैसे देऊन पाठवून दिले. सर्व सामान भरताना अंधार पडत आला होता. साधारण तिथून निघताना 9 वाजले. टेम्पो निघून गेल्यावर अनुच्या भावाने बाईक वळवली. मी मागे बसलो. अजून माझे लक्ष त्या स्ट्रीट लाईटकडे होते, पण तिथे सगळे काही सामान्य होते. थोडे पुढे गेल्यावर ज्या घरासाठी आयुष्याची जमापुंजी खर्ची घातली, ज्या घरात पुढील आयुष्याची सुरेख स्वप्ने पाहिली होती, ज्या घरात संसाराचे सुरुवातीचे सर्वात सुखी 6 महिने काढले होते, त्या घराकडे शेवटचे बघण्याची एक अतूट इच्छा मनात निर्माण झाली. मी मागे वळून अस्वस्थ मनाने आम्ही नवरा बायकोने ज्या बाल्कनीमध्ये कित्येक तास सुखदुःखाच्या गप्पा मारल्या त्या बाल्कनीकडे बघितले. तिथे ती उभी होती. रक्ताळलेला चेहरा, मोकळे सोडलेले केस, लाल डोळे, ओठांवर येणारी रक्ताची धार जिभेने चाटत, भयाण हास्य रक्ताळलेल्या ओठावर आणून तिच्या त्या त्वचा नसलेल्या हाताने मला परत येण्याची खूण करत ती माझ्याकडेच बघत होती. त्या घटनेला कित्येक वर्षे लोटली. आम्ही पुन्हा त्या भागात कधीच गेलो नाही. एका एजंटच्या मदतीने ते घर परस्पर अगदी पडलेल्या किमतीत विकून टाकले. पण आजही ती दारावरची थाप, तिचा रक्ताळलेला चेहरा आणि त्या रक्ताळलेल्या डोळ्यांमध्ये दडलेली भयानकता माझ्या मनात कोरली गेली आहे. आम्हाला ते घर विकून बरीच वर्ष झाली होती. परंतु त्या जुन्या घरात घडलेल्या घटनांची छाया माझ्या मनावर कायमची कोरली गेली. त्या घरात अचानक प्रकट झालेली ती भयानक रहस्यमयी शक्ती जणू काही पुढे कायमची माझ्या आयुष्यात उतरली होती. गॅलरीमध्ये उभी ती स्त्री, तिचा तो किळसवाणा चेहरा, डोळ्यातील भीतीदायक चमक, तिच्या ओठांमधून गळणारे रक्त आणि परत ये अशा इशाऱ्याने केलेली खूण आजही माझ्या डोळ्यांसमोर उभी राहत होती.
रात्र झाली की तिचा चेहरा माझ्या स्वप्नात दिसायचा. ती मला घेऊन जाण्यासाठी येत आहे असे जाणवायचे. तिचे हळुवार पाऊल, थंड श्वास मला घाबरवून सोडायचे. मी घरात एकटा असताना मला वाटायचे की ती मागेच उभी आहे. दरवाजे, खिडक्या उघडत असताना वाटायचे की ती बाहेर तर उभी नसेल ना? हे आजवर प्रत्येक दिवशी मी अनुभवले होते. आम्ही ते घर सोडले जरी असले तरी त्या स्त्रीची सावली माझ्यासोबत आली होती. दिवसेंदिवस तिची आठवण मला त्रास देत होती. मी खूप प्रयत्न करत होतो विसरण्याचा, नवीन आठवणी निर्माण करण्याचा, पण त्या रात्रीची सावली माझ्या मनावर कायमची कोरली गेली होती. त्यातच अचानक ती गोष्ट घडली. एक दिवस मी कामावरून घरी आलो. संध्याकाळचे 7 वाजले होते. दरवाजा उघडा पाहून अनु आज लवकर आली असल्याचे कळले. अनु, अनु करत मी घरात शिरलो. आलात का तुम्ही? हातपाय धुवून घ्या, मी चहा टाकते. अनुचा प्रेमळ आवाज घरभर पसरला. मी घाईने जाऊन सर्व गोष्टी उरकल्या आणि हॉलमध्ये येऊन बसलो. आम्ही एका बंगल्याच्या आउटहाऊसमध्ये भाड्याने राहत होतो. आमच्या या नवीन घराला बाल्कनी नव्हती. त्यामुळे आमचे सर्व बसणे बोलणे हॉलमध्येच असायचे. थोड्याच वेळात अनु वाफाळते चहाचे कप घेऊन हसतमुखाने येताना दिसली. रोहनलाही चहा ठेवला आहेस ना? अजून कसा आला नाही? एव्हाना यायला हवा होता. मी चहाचा कप घेत दरवाजाकडे बघत आमचा मुलगा रोहनविषयी विचारले. तो आता तिसऱ्या कक्षेत शिकत होता. तुम्ही घ्या, येईलच तो आता. मला तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. अनु आनंदात असल्यासारखी बोलली. अरे वा, फारच खुश दिसतेस. नक्की काय कारण आहे आनंदाचे? काही खुशखबरी आहे की काय? मी मिश्किलपणे तिला छेडण्यासाठी तिच्या पोटावर हात फिरवत विचारले. जाऊ द्या हो, इतकी वर्ष झालीत लग्नाला, पण तुमचा फाजीलपणा काही बंद होत नाही, लटक्या रागात अनु बोलली. तिचे ते बोलणे, ती घटना आजही माझ्या डोळ्यांसमोर जशीच्या तशी उभी आहे. खरे तर झाले असे की अनुला प्रमोशन मिळाले होते. बातमी ऐकून मी खूपच खुश झालो होतो. तिने जेव्हा ऑफिस शिफ्ट झाल्याचे सांगितले तेव्हा मी विचारात पडलो. अनुला दुसऱ्या शहरात जावे लागणार की काय? तिला सोडून मी कधीच राहिलो नव्हतो. एकदा राहिलो होतो तर काय घडले होते तुम्ही मागच्या भागात वाचलेच असेल. पण पुढच्या बातमीने माझा जीव भांड्यात पडला. ऑफिस याच शहरात होते, फक्त एरिया बदलला होता. पण माझा आनंद जास्त काळ टिकला नाही. तिने एरियाचे नाव सांगितले, कलानगर. काय? कलानगर? म्हणजे तोच आपला जुन्या घराचा एरिया? म्हणजे अनु रोज त्या भागात जाणार? या विचाराने मी चिंतातूर झालो. अनु, तू नोकरी सोड, मी गंभीरपणे म्हणालो. काय? कशी सोडू? तिने डोळे विस्फारून पुढे विचारले. तुला माहिती आहे ना आपली आर्थिक स्थिती ठीक नाही. मला काम केल्याशिवाय पर्याय आहे का? पण ती जागा, ते सर्व मला अजूनही आठवते. त्या स्त्रीची भीती, तिने तुला काही केलं तर? मी काळजीत बोलत होतो हे समजून तिने मला हळूच जवळ घेतले. माझ्या केसांमधून हात फिरवत तिने समजावणीच्या सुरात म्हटलं.
फक्त तुला आठवते ते. राजा, असे किती दिवस घडून गेलेल्या घटनांना आठवत राहणार आहेस? आणि ते सर्व तेव्हाच संपले आहे. माझी चिंता करू नकोस. मी काळजी घेईन. त्या घरासमोरूनही जाणार नाही. मग तर झाले ना? मी पण माझे विचार बाजूला ठेवून तिच्या निर्णयाला संमती दर्शवली. अनु आता दिवसभर त्याच भागात जाऊ लागली. मला नाही म्हणून थोडी थोडी काळजी वाटायचीच. तो दिवस उजाडला. मला सुट्टी होती. रोहन अभ्यास करत बसलेला होता. अनु घाईघाईने दुपारीच घरी शिरली आणि सोफ्यावर येऊन बसली. तिचा चेहरा शिणलेला दिसत होता. उन्हामधून आल्यामुळे थकली असेल. मी किचनमध्ये जाऊन पाणी घेऊन आलो. पाणी पिऊन झाल्यावर तिला काय झाले, इतक्या लवकर घरी कशी आली याविषयी विचारले. अनु बोलू लागली, आज मला ऑफिसच्या कामासाठी आपल्या त्या जुन्या घराच्या एरियात जावे लागले होते. मी तर उडालोच. काय? तू नाही गेलीस ना तिकडे? तू ठीक आहेस ना? मी आशेने विचारले. मला शांत राहण्याची खूण करत ती पुढे बोलू लागली. हो, मी ठीक आहे. मी गेले होते तिकडे. त्या घरासमोरून जाताना समोरच्या इस्त्रीवाल्याने मला ओळखले. मी ते दुकान आठवण्याचा प्रयत्न केला आणि अनु पुढे काय सांगते ते ऐकू लागलो. मी समोरून जातच होते तर पलीकडून आवाज आला. मी वळून पाहिले तर इस्त्रीवाले काका होते. त्यांनी मला आत बोलावले. त्यांचे घर मागेच आहे ना? मी तिथे गेल्यावर त्यांनी आत त्यांच्या बायकोला आवाज दिला. त्यांची बायको मला बऱ्याच वर्षानंतर पाहून खूप खुश झाली होती. दोघा दाम्पत्यांनी मला चहासाठी बळजबरीने घरात नेले. चहा दरम्यान बऱ्याच अनौपचारिक गप्पा झाल्या. चहा पिऊन झाल्यावर मी कप खाली ठेवला आणि निघण्यासाठी उठायला लागले. मला खरंतर त्या भागात थांबायची इच्छा नव्हती, पण तेवढ्यात त्या दोघांनी एकमेकांकडे बघून काहीतरी खुणावले आणि मला खाली बसवले. तुमच्या नवऱ्याबरोबर झालेल्या त्या भूत स्त्रीच्या घटनेविषयी महत्त्वाचे बोलायचे आहे, असे बोलत त्यांनी तुमच्याबरोबर घडलेली प्रत्येक गोष्ट सांगितली. अजून काय म्हणाले ते? पुढे सांग. मी उत्सुकतेने विचारले. पण अनु, माझ्याबरोबर घडलेली घटना तर फक्त मला, तुला आणि तुझ्या घरच्यांनाच माहीत होती. मग त्यांना कशी कळली? माझ्या प्रश्नाचा रोख समजून अनु पुढे बोलायला लागली. मलाही हाच प्रश्न पडला. त्यांनी ती घटना इतकी तपशीलवार सांगितली कशी? हे मला पण कोडे पडले. त्यांनी ती घटना इतकी तपशीलवार सांगितली की एक क्षणासाठी मला वाटले की ती घटना त्यांनीच अनुभवली आहे. मग ते पुढे बोलू लागले. ते म्हणाले की त्या बिल्डिंगमध्ये कोणत्याही स्त्रीचे भूत नव्हते. ते तर एक नाटक होते. तुमच्या त्या शेजारच्या काकांनी तुमच्याबरोबर ते नाटक रचले होते. अनु पाणी पिण्यासाठी थांबली. माझे तर काळीजच फाटले होते. हा माझ्यासाठी आश्चर्याचा खूप मोठा धक्का होता. काय? म्हणजे? मग मी बघितले ते नक्की काय होते? मी शंका उपस्थित करत विचारले. अहो, नाटक होते. फक्त एक नाटक होतं ते. आपल्याला त्या फ्लॅटमधून बाहेर काढण्यासाठी बनाव होता तो. ते पुढे म्हणाले की तुमच्या समोरचे शेजारी होते ना, त्यांच्या भावाला त्या फ्लॅटची खूप गरज होती. त्यांच्या भावाला तो फ्लॅट मिळावा म्हणूनच त्यांनी हे भूताचे नाटक केले.
इस्त्रीवाले काका म्हणाले की त्या शेजाऱ्यांच्या बहिणीनेच तो भयानक सीन तयार केला होता. मेकअप, फेक रक्त, सगळे. आणि त्यांनीच तिला स्ट्रीट लाईट खाली उभं केलं. तुझे लक्ष वेधले जावे म्हणून स्ट्रीट लाईट चालू बंद केली. त्या क्षणी तुला ते सर्व खरे वाटले असे अगदी नेमके रचले होते. हे ऐकून मी एकदम स्तब्ध झालो. माझे मन सुन्न झाले होते. मला काय बोलावे तेच सुचत नव्हते. ती स्त्री जी मी इतके दिवस खरी समजत होतो, ती सर्व खोटे होते? एक छान नियोजित योजना होती? माझ्या मनात तेवढेच सुरू होते. म्हणजे मी जे बघितले, जे अनुभवले ते सर्व फक्त एक नाटक होते? मी अजूनही धक्क्यात होतो. हो, अनु हळुवार स्वरात म्हणाली. काका म्हणाले की त्यांनी त्या शेजाऱ्यांना हे नाटक करायला मदत केली होती, कारण त्यांना त्यावेळेस पैसे मिळणार होते आणि आपल्याला घाबरवून घर सोडायला भाग पाडायचे असे त्यांचे ठरले होते. अनुला थांबवत मी शंका उपस्थित केली, अगं पण तो रात्री मोडलेला दरवाजा तिसऱ्या दिवशी परत व्यवस्थित कसा होता? अहो, तुम्ही दुसऱ्या दिवशी घाबरून घर सोडून माझ्याकडे आले होते तेव्हा ते तुमच्या पाळतीवर होते. तुम्ही निघाल्या निघाल्या एका सुताराकडून त्यांनी तो व्यवस्थित करून घेतला. सर्व घर व्यवस्थित करून ठेवले. आपल्याकडे नंतर ती प्रॉपर्टी विकायची आहे का म्हणून विचारायला आलेला एजंट दुसरा कोणी नसून त्यांचा भाऊच होता. तो फ्लॅट त्यानेच आपल्याला ग्राहक नाही लागत म्हणून कमी किमतीत बळकावला. आता आले का लक्षात तुमच्या, किती नीच लोकांशी आपला संबंध आला होता तो? ती बोलायची थांबली तेव्हा रागाने लाल झाली होती. मी पण रागाने थरथर कापत होतो. माझे राहते घर मला विकावे लागले. त्या भयावह प्रसंगाने आजपर्यंत भोगलेली दयनीय स्थिती, त्याला कारणीभूत ती पाताळयंत्री माणसे, त्यांना धडा शिकवायचाच हा निर्धार मी मनात निश्चित केला आणि अनुला बोलून दाखविला. अनुदेखील त्या गोष्टीस तयार झाली. आम्ही सर्वात अगोदर त्या इस्त्रीवाल्या काकांच्या घरी गेलो. त्या संध्याकाळी नंतर आज प्रथमच मी माझ्या घराच्या बाल्कनीला बघत होतो. माझे मन तिथे थोडेसे रेंगाळले. माझ्या मनातील तिचे रूप आता पूर्ण पालटले होते. ती आज पण मला बोलवत होती, पण आजचे तिचे बोलावणे वेगळे होते, सुखदायक होते. आमचा तिथेच सुरू झालेला संसार तिला तिच्या सान्निध्यात फुलताना बघायचा होता. आम्ही काकांच्या घरी गेलो. त्यांना बघितल्यावर मला त्यांचा चेहरा आठवला, ओळख जाणवली. त्यांनी सर्वात अगोदर त्यांनी केलेल्या अपराधाची क्षमा मागितली आणि अतिशय आदरातिथ्यपूर्वक आमचे स्वागत केले. बराच वेळ आम्ही त्या विषयावर गप्पा मारल्या, अगदी हसत हसत. त्यानंतर त्यांना आम्ही पोलिसांकडे जाणार आहोत हे सांगितले व त्यांनी आम्हाला साथ द्यावी अशी विनंती केली. त्यांनी केलेल्या चुकीचे परिमार्जन करण्यासाठी ते लगेच तयार झाले. त्यांनी शेवटपर्यंत साथ देण्याचे वचन दिले. त्यांचा निरोप घेऊन आम्ही समोरच्या गॅलरीकडे बघत तिथल्या पुढील आयुष्याची स्वप्न रंगवत बाहेर पडलो. आम्ही पोलीस स्टेशनला चाललो होतो, पुढील लढाई लढण्यासाठी. अनुने चालताना हळूच माझा हात हातात घेतला. तिच्या त्या स्पर्शाने अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद मला दिली. आता आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या घरासाठी लढाई लढण्यासाठी सज्ज झालो होतो आणि आम्ही ती जिंकणारच.
श्रोते हो, ही होती कथा दारावरची दस्तक का एक अनामिक स्वप्न. कथा आवडली असल्यास कथेला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.